हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी प्लेटमध्ये काही बिया घेतल्यात, कशाच्या आहेत ते दाखवते तुम्हाला. आणि वरती गच्चीवरती मला कुंड्यांमध्ये ह्या बिया म्हणजे टोकायच्या आहेत. तर त्यापासून रोपं किती दिवसांनी बनतील काय हे सगळं काही मी तुम्हाला म्हणजे रोपं आल्यानंतरसुद्धा शेअर करणार आहे आणि आत्ता मी बिया त्यामध्ये घालताना पण शेअर करणार आहे. तर दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. छोट्या बिया आहेत त्या आहेत बीटच्या, बीटरूटच्या बिया आहेत आणि हे हे आहेत हे शेवग्याच्या शेंगांच्या बिया आहेत. हा एक मी म्हणजे ना ह्यामधनं काढून पण बघितलं आहे, बघा ह्याच्यामध्ये हे हा असा बी असतो. तर ह्या चार बिया आहेत आणि ह्या आहेत बऱ्याचशाच, अगदी वीस पंचवीस तरी असतील. तर दोन दोन तीन कुंड्यांमध्ये आत्ता मी लावणार आहे. चला तर मग गच्चीवर जाऊया आता. पण अगोदर म्हटलं जे की मी स्टिकर्स आणि हे जे फ्रेम्स फ्रेम टाईपच आहे हे तर मागवले, ते कसं आहे जवळून दाखवते तुम्हाला. अगदी पातळ असं प्लायवूडचे हे छान असे वर्तुळाकार गोल काढलेले आहेत आणि त्याच्यावरती खूप छान छान असे मेसेजेस आहेत जे की अगदी पॉझिटिव्ह वाईब्स देतात. तर हे असं आहे दिसायला आणि खूप सुंदर असं दिसतं. तर हे दुसरं आहे ते स्टिकर आहे एकदम पातळ असं आणि ते सिक्वेन्सनी आकड्यानुसार हे चिकटवलेलं आहे. दिसायला खूप सुंदर आहे, जवळून तुम्हाला दाखवते आणि लांबून सुद्धा बघा या पद्धतीनं असं दिसत आहे. तर हे दाखवलं नव्हतं त्यामुळं म्हटलं चला दाखवूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसं दिसतंय हे कमेंट करून नक्की सांगा. आत्ता इथं माझ्याकडं वांगी, हिरवी वांगी, मिरची आणि काक हे काकडीच्या आहेत बिया ह्या बरणीमध्ये आणि कारले कारले घालायचे. तर आत्ता ह्या तीन चार बिया मी आत्ता कुंडीमध्ये घालणार आहे आणि बघायचं आठवड्यानंतर किती येणार आहेत उगवून काय ते. आपल्या मागच्या आठ दिवसामध्ये घातलेल्या बिया आल्यात बघा उगवून मस्त. हा निश ही निशिगंधाची कुंडी आहे आणि इथं छान असे आलेत, हे कुंडीच्या बाहेर आलेत अगदी ही रोपं. तर ही सुद्धा कुंडी बघू शकता किती मस्त आले एकदम छान. तर आता इथं मी मोकळ्या कुंड्या आहेत त्या सगळ्या आणल्यात आणि त्यामध्ये पण घालायच्या आहेत. आणि बाकीची ही इकडं जी आहेत ती बघू शकता. गच्चीवरती आता एवढी झाडं आहेत, उंबराचं झाड पण मस्त असं कुंडीच्या बाहेर आले. तर आत्ता माझ्याकडे ही पाकिटं आहेत, हे वांग्याचं वांग्याचं एक आहे हिरवं वांगं, त्यानंतर ही मिरची आपली जी ठेच्यासाठी किंवा पोह्याला उपीटला वापरतो ती मिरची, आणि हे आहेत कारले, कारल्याच्या बिया, आणि अजून आहेत काकडीच्या पण, त्या पण आहेत माझ्याकडे बरणीमध्ये. तर असे चार प्रकारच्या बिया आज मी घालणार आहे कुंडीमध्ये आणि बघायचं आठ दिवसानंतर मग रोपं कशी उगून आली काय हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. कुंड्या तयार आहेत ऑलरेडी, सगळं त्यामध्ये घातलेलं आहे. अगदी त्यामधली मातीसुद्धा खूप अगदी भुसभुशीत अशी आहे. तर चला दाखवते आता तुम्हाला कुंड्यासुद्धा. कुंड्यांमधली माती तर एकदम भुसभुशीत आहे, पण तरीसुद्धा अजून एकदा खुरप्यानं असं थोडंसं उकरून घ्यायचं. ह्यामध्ये जे काही तण वगैरे असेल ते तेवढं काढून टाकायचं.
एकदम भुसभुशीत आहे माती. आता ह्या आहेत ह्या काकडीच्या बिया आहेत. अशा एक दोन एक दोन एक दोन टाकायच्या. बघूया किती उगवून येतील काय माहीत नाही. तर ह्या बिया ना पुडीतले ज्या असतात की नाही त्या बिया मी आणलेल्या आहेत, पुडीतल्या बिया. आणि मस्त तर ह्याच्यावरती आपण पाणी पण नंतर घालायचे. एक चार पाच दिवसानंतर लगेचच ह्याच्यावरती कोंब उगून आलेले आपल्याला दिसतील. तर दुसरी कुंडी पण आपण माती छान अशी सैल करून घ्यायची. अगोदरच म्हणजे तशी माती भुसभुशीतच आहे, फक्त थोडीशी सैल करून घेऊया. कारल्याच्या चार पाचच बिया घालणार आहे, कारण ह्या सगळ्या उगवून येतील. पाच ते सहा घालूया, त्यातले दोन तीन जरी उगवून आले तरी बास होते आपल्याला. मस्त दुसरी कुंडी झाली. ह्या आहेत मिरचीच्या बिया. मिरचीच्या बिया बघा कशा आहेत, दाखवते तुम्हाला. बापरे, बहुतेक ह्याला औषध लावलेलं असणार आहे, भरपूर जास्त आहेत. एवढ्या टाकते आता, बास होतील एवढ्या. बघा अगदी मी वरच्यावर करायला लागले तरी पण ते असं मस्त हे होते. हे एवढे भरपूर सगळे उगवून येतील, असेच टाकून देणार आहे. फक्त थोडेसे झाकायचे असे मातीने. आता ह्या कुंडीमध्ये ही वांग्याची घालायची आहेत आपल्याला बी. किती बारीक आहेत बघा वांग्याच्या बिया. अशा सगळ्या जर मिक्स घेतल्या तर काही ओळखणारच नाही कुठली बी कशाची आहे ते. हे बघा मस्त थोडंसं टोमॅटो, मिरची आणि वांग्याच्या बिया.
हे आत्ता जी काही मी म्हणजे बिया घातलेल्या आहेत, मिरच्या, वांगी आणि टोमॅटो, तर ह्या भरपूर अशी रोपं उगवून येतील आणि एका कुंडीमध्येच ते काही राहणार नाही आहे, कारण दुसऱ्या कुंड्या वगैरे मला किंवा ग्रो बॅगमध्ये सुद्धा घालावे लागणार आहेत. आत्ता फक्त रोपं उगवून उगवण्यासाठी एवढे सगळे घातलेले आहेत. मग बघूया जास्त जर उगवून आले तर सगळे वेगळे वेगळे करायचे. अगदी एक एकच रोप घातलं तरच ती झाडं चांगली येतात.
आता ह्या बिया आहेत, ह्या आहेत दोडक्याच्या. पुन्हा एकदा दोडक्याच्या बिया मी अनेकदा दुसऱ्या कुंडीमध्येच टोकणार आहे. ऑलरेडी तर छान अशी दोडक्याचे वेल उगून आलेत. दाखवते मी माझं झाल्यानंतर तुम्हाला.
कारण थोड्या थोड्या अंतरानंतर असू दे म्हटलं. आणि एकदा अजून एका कुंडीमध्ये आपण लावूया मग. आणि आता ह्या कुंडीमध्ये घालायचे ह्या शेवग्याच्या शेंगांच्या बिया. चारच बिया आहेत माझ्याकडं. तर मस्त अशा आज भरपूर अशा बिया मी ह्या कुंड्यांमध्ये घातल्यात. बघूया किती झाडं येतील उगवून काय माहीत नाही. अगोदर कसं ह्या कुंड्यांमध्ये भरपूर अशी गुलाबाची झाडं होती आणि खूप छान होती, पण उन्हाळ्यामध्ये ती सगळी झाडं गेली. मग म्हटलं आता फुलांची झाडं न लावता आपण भाजीपाल्यांची रोपं लावूया. आणि ह्या आता घालते मी ह्या ह्याच्या बीटच्या बिया घालायला लागले. ह्या सुद्धा अशाच टाकून दिलेत, कारण छोटे छोटे आहेत, रोपं येणार आहेत माहिती आहे. आणि माती एकदम भुसभुशीत आहे. आत्ता मी सात कुंड्यांमध्ये घातलेत ही रोप, म्हणजे रोपं उगवायसाठी. आत्ता मी वांगी, मिरच्या, दोडका, त्यानंतर टोमॅटो, काकडी, शेवग्याची शेंग आणि अजून काही घातलं बरं, कारलं, तर एवढे घातलेत. बघूया सात ते आठ दिवसानंतर तुम्हाला बघायला मिळणारच आहे या कुंडीमध्ये काय काय उगवून येते. आणि बीटरूट, बीटचे सुद्धा घातलेत मी बिया, तर ते सुद्धा नवीन अनुभव असणार आहे माझ्यासाठी. तर छान असं आपलं किचन गार्डनसाठी मी माझा ट्राय चालला आहे आपल्या टेरेसवरती. तर टेरेसवरती आपल्या छान असं किचन गार्डन लवकरच तुम्हाला माझ्या अगदी सिंपल साध्या सोप्या पद्धतीने मी बनवत आहे. फार जास्त काही कुठल्या साहित्याचा वापर न करता घरामध्ये अवेलेबल आहे ते. कुंडीखाली एकदम सिंपल अशा विटा वगैरे घातल्यात, कुठलंही स्टँड वगैरे काही नाही. आणि थोडेसे वेलवरती चढायला लागल्यानंतर काय करायचं हा एक मला प्रश्न पडला आहे. तर बघूया त्यासाठी सुद्धा काहीतरी काट्या वगैरे जमा करायचं असं चाललं आहे माझं. तर अशा पद्धतीनं आपलं टेरेस गार्डन तयार होते. तर चला आता तर मी बिया तर घातलेत कुंडीमध्ये, आता त्याला पाणी पण घालायचं आहे, कारण आज आज काल आज काही पाऊस झालेला नाही आणि आता मला पाणी घालायचं, कारण बिया टाकल्यानंतर पाणी घालायला पाहिजे.
माझी उन्हाळ्यामध्ये भरपूर अशी हे म्हणजे गच्चीवरची झाडं सगळी वाळली गेली. त्यामध्ये बारा प्रकारचे गुलाब होते, तर त्यामुळे ह्या सगळ्या कुंड्या रिकाम्या झालेल्या. आणि तेव्हा मी निर्णय घेतलेला की गच्चीवर काहीसुद्धा लावायचं नाही, नको आपल्याला जम म्हणजे गावाला गेलं एक सात आठ दिवस तर मग सगळी झाडांची हेळसांड होते आणि झाडं मरून जातात. मग ठरवलेलं काहीसुद्धा करायचं नाही, पण मग कुंड्या इतक्या शिल्लक होत्या की मग वाटलं की चला आपण गच्चीवरती टेरेस गार्डनसाठी थोडंसं ट्राय करूया, बघूया नवीन करून बघूया. मागच्या वेळी पण मी उन्हाळ्यामध्ये घातलेली थोडी थोडी अगदी ना एक फूटपर्यंत ना अशी ती छान अशी रोपं उगवून आलेली आणि मग नंतर सुट्टीला गेल्यानंतर ती सगळी रोपं वगैरे वाळून गेली. आणि आत्ता पुन्हा एकदा नव्या जोमाने म्हटलं टेरेस गार्डन आपल्याला थोडंसं kitchengardening करायचं आहे. तर मला ते खूप दिवसापासून करायचं होतं, पण टाळ टाळता पण येत नव्हतं आणि करायला प करायचं पण होतं. त्यामुळं मग म्हटलं चला कुंड्या आहेत मोठ्या मोठ्या आपल्याकडं, बियासुद्धा आणल्या
आणि मग हे करायला घेतलं आहे सगळं. तर बघूया कसं कसा हा प्रयोग माझा यशस्वी होतोय नाही होतोय हे सगळं तुम्हाला अपकमिंग व्हिडिओजमध्ये पाहायला नक्की मिळणार आहे. गच्चीवरची शेतीच म्हणायला काही हरकत नाही, अगदी छोट्या स्वरूपातली. आणि मला म्हणजे अशा गोष्टी करायला आवडतात, पण ह्यापूर्वी फार जास्त काही केलेलं नाही आहेत. तर आत्ता ही सुरुवात आहे. बघूया आपली ही गच्चीवरची थोडी छोटीशी जी काही किचन गार्डन आहे ती छान अशी फुलवायची आहे आणि त्याची छान छान अशा फळभाज्यासुद्धा घ्यायच्या आहेत. तर तुम्ही हे सगळं पाहाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर बघू शकता अशा पद्धतीनं ह्या सात कुंड्या आज मी तयार केलेल्या आहेत, म्हणजे बिया फक्त घातलेत. आणि हा बघा दुधी भोपळ्याचा वेल मस्त असा आता वरती चढेल दोन दिवसातच. हे आपलं उंबराचं झाड मस्त असं, आणि हे दोडक्याचे वेल बघा किती मोठे झालेत. अजून दोन तीन दिवसातच या काठीवरती पण चढतील. आणि अशी काठी लावली इथं. वाटाणा टोकलेला तर त्या काही बिया जास्त उगवून आल्या नाहीत, तर इथं अजून आहेत माझ्याकडे वाटाण्याचे बी. तर आता इथं एक कुंडीसुद्धा आहे माझ्याकडं रिकामी मोठी अशी. थोडंसं ह्यामधलं जे तण आहे ते काढून टाकूया. आणि आता हे वाटाणे घालायचे आहेत ह्यामध्ये. आणि त्या ज्या अगोदरच्या ज्या कुंड्या आहेत ना, तर त्यामध्ये सुद्धा मी अजून एक चार चार बी घालणार आहे. त्या कुंड्यांमध्ये सुद्धा आता जागा शिल्लक आहे, कारण वाटाणे सगळे काही उगवून आलेले आहेत. भरपूर घातलेले मी बी, पण ते काही आलेच नाहीत उगवून. आणि आता ह्यामध्ये सुद्धा दहा ते बारा घातलेत, बघूया किती उगवून येतील काय माहीत नाही, कारण त्या कुंडीमध्ये एवढे जास्त आले नाही आहेत. वाटाण्याला पाणी घालायला लागणार आहे, अजून एक एवढं भांडं घालणार आहे मी पाणी. तर हे बघा ह्याच्यामध्ये घातलेले बी पण काय उगवून आलेले नाहीत. ही दोनच रोपं चांगले आलेत उगवून. आता साईडला मी जागा करून इथं दोन भरपूर उगवून येते बघा लगेच ह्याच्यामध्ये. अजून वाटाणे घालणार आहे. वाटाण्याचं झाड मी पहिल्यांदाच बघितले उगवून आलेलं, असं कात्री कात्रीसारखी त्याची पानं आहेत मस्त अशी. तर बघूया किती येतील काय येतील. आता घातलेत ह्यामध्ये पण सात आठ घातलेत, <clears throat> तोपर्यंत ही दोन थोडीशी मोठी होतील. आणि इकडं अजून एक बादली आहे, तर ह्या बादलीमध्ये पण घालणार आहे. ही बघा बादलीमध्ये, ह्या बादलीमध्ये पण ही छान असे आलेत रोपं उगवून, मस्त भारी आलेत. कशी काय दहा बारा दहा बारा बी घातले होते पण आलेच नाहीत उगवून. काय माहीत, कदाचित बी चांगलं नसतील.
आता इकडं उरलेली शिल्लक जागा यामध्ये घालूया. उगून आल्यानंतर हे पण दाखवते तुम्हाला मी. आजचा हा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप मोटिवेशन घेऊन येतात. तर अशा पद्धतीनं हा होता आजचा व्हिडिओ. तुम्ही जर लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि कमेंट जरूर करा. तर भेटूया नवीन आणि एका छानशा अशाच मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.